श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे Swami Krupa ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराला सर्वात प्रिय असे सेवा केली जाते, ती सेवा म्हणजे Rudrabhishek. तर रुद्राभिषेक करताना कोणत्या सेवा त्याच्यामध्ये करतात, कोणते मंत्र, कोणते स्तोत्र याचे पठण केले जाते, तर याची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. पहिलं म्हणजे गणपती अथर्व शीर्षक. गणपती अथर्व शीर्षक एक वेळा वाचन करायचं, त्यामध्ये फलश्रुती वाचायची नाही. 2, श्रीसूक्त. एक वेळा श्रीसूक्त वाचन करताना पंचामृत अभिषेक करायचा महादेवाच्या पिंडीवर आणि फलश्रुती वाचताना अभिषेक थांबवायचा आणि फलश्रुती वाचन करायची. तिसरं रुद्रपाठ वाचन. रुद्रपाठ वाचन करताना शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा. चौथं रामरक्षाची एक माळ किंवा 1 ते 9 अध्याय घ्यायचे. पाचवं गायत्री मंत्र. गायत्री मंत्र हा 24 वेळा करायचा. सहावा महामृत्युंजय मंत्र 11 वेळेस घ्यायचा. सातवा पंचप्रणययुक्त महामृत्युंजय मंत्र 11 वेळेस घ्यायचा. आठवा अमृत संजीवन मंत्र 11 वेळेस घ्यायचा. 9 संजीवन मंत्र एक वेळेस घ्यायचा. 10 नंबर आहे शिवमहिम्न संस्कृत किंवा मराठीमध्ये जे तुम्हाला योग्य व्यवस्थित वाचता येईल ते घ्या, एक वेळेस घ्यायचं. शिवमहिम्न एक वेळेस घ्यायचं. 11 श्री रुद्राध्याय संस्कृत किंवा मराठी एक वेळेस घ्यायचं. 12वा आहे शिवकवच एक वेळेस घ्यायचं. 13 आहे श्री कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळेस घ्यायचं. आणि 14 आहे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र 11 वेळेस घ्यायचा. आणि भगवान श्री शंकराच्या पिंडीवर 108 बिल्वपत्र शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणत व्हायची. श्री स्वामी समर्थ.